शेतकरी उत्पादन कापसाचं शेतांचं उत्पादन 4 पट वाढण्यासाठी आपण आता एक तंत्रज्ञानावर काम करतो आहे. त्या तंत्रज्ञानाचं नाव आहे दादा लाड कपाशी तंत्रज्ञान. आता दादा लाड कपाशी तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय, तर आपण आता बघितलं की आपल्या परिसरातील शेतकऱ्यांचं एकंदरीत ॲव्हरेज उत्पन्न एकरी 10 क्विंटल एवढं आपण बघतोय. 10 क्विंटलच्या थोडंसं कमी जास्त या प्रमाणात कपाशीचं उत्पन्न आपल्याला परिसरात दिसतं आहे. पण दादा लाड तंत्रज्ञान हे असं आहे की याचा जर आपण तंतोतंत अवलंब केला तर त्यांच्या म्हणण्यानुसार आपलं उत्पन्न हे 4 पट वाढणार आहे. म्हणजे 10 क्विंटल एकरीचं आपण 40 क्विंटल एकरी करू शकतो. पण आपण त्या दाव्यावर न जाता आपलं जर उत्पन्न डबल जरी झालं तरी आपलं उत्पन्न खूप मोठी वाढ झाली असं आपण त्याला म्हणू शकतो. तर दादा लाड कपाशी तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय, तर याच्यात असं आहे की 3 सूत्री याच्यात आपण दिली आहेत. तर दादा लाड हे एक वरिष्ठ भारतीय किसान संघ नावाची जी संस्था आहे याचे ते भारत आणि गोव्याचे सचिव आहेत. आणि त्यांचं आज आपण बघितलं त्यांचं 70 वर्ष वय आहे आणि असे ते ज्येष्ठ नागरिक त्यांचं आयुष्यभर शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी काम करत आहे. तर त्यांचं जे 3 सूत्री धोरण त्यांनी आपल्याला कपाशीसाठी दिलं आहे, तर त्याच्यात प्रामुख्याने कपाशी लागवडीचा मारा म्हणजे कपाशी लागवडीचं अंतर हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की कपाशीची छाटणी आणि तिसरा मुद्दा आहे की डीर खोडणे. तर ह्या 3 मुद्द्यांवर आपण जर व्यवस्थितपणे काम केलं तर आपलं कपाशीचं उत्पन्न हे निश्चितच वाढणार आहे. तर याच्यात जे आपल्याला पहिला जो मुद्दा आहे की कपाशीचा मारा किती असायला पाहिजे, तर दादा लाडांच्या म्हणण्यानुसार 3x1 हे कोरडवाहूसाठी आणि जर आपली जमीन बागायती असेल तर आपण 4x1 मारा ठेवू शकतो. त्याच्याने काय होतं, आपली परंपरागत मारा जो होता तो आपला 4x2, 4x3 किंवा 4x4 असा होता. आणि जेवढं आपण मारा मोठा असतो तेवढे आपल्या झाडांची संख्या कमी होते. आणि कपाशीचं झाड हे झुडूप आहे, हे काही वृक्षवर्गीय नाही आहे. तर त्याच्यामुळे झुडूप वर्गीय वनस्पती असल्यामुळे त्याला आपण कितीही खतपाणी घातलं, कितीही अंतर ठेवलं तर त्याची एक वाढायची मर्यादा आहे, त्या मर्यादेच्या वर ते वाढू शकणार नाही. तर त्यामुळे जे दादा लाडांनी अभ्यास केला की अंतर जर आपण कमी ठेवलं आणि एकरी झाडांची संख्या जर आपण वाढवली तर याच्यात आपल्याला खूप मोठा फायदा झालेला दिसतो आहे. तर आपण जर 4x4 नुसार जर आपण एक कपाशीचा बॉक्स लावला तर 4x1मध्ये आपले 4 बॉक्स बसत आहे. याचा अर्थ बियाणं आपण जे लावतो आहे झाडांची संख्या आपली 4 पट वाढते. तर त्या अनुषंगानेच प्रमाणात आपलं उत्पन्न हे पटीत वाढताना आपल्याला दिसेल. तर 3x1 किंवा 4x1 माऱ्यानुसार आपण जेव्हा कपाशी लावतो त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, दुसरं जे सूत्र आहे तर ते कपाशीच्या छाटणीविषयी. आता आपण जर बघितलं की ज्या काही झाडांना एक फांदी, दोन फांद्या किंवा काही झाडांना तीन फांद्या अशा आहेत की त्या मुख्य जे झाड आहे, मुख्य जे झाडाचा मधला भाग आहे त्याच्या तुलनेत वाढता, बाहेरून येऊन वरपर्यंत पूर्ण मोठ्या वाढता, हिरव्यागार होत आहे आणि आपल्याला असं वाटतं की आपलं खूप कपाशी भरते, पण नेमकी तीच फांदी आहे की त्याला आपण गळ फांदी म्हणू शकतो किंवा काही शेतकरी त्याला बिनाकामाची फांदी म्हणताय की ती खूप उत्पन्न कमी देते आपल्याला. शेवटच्या टप्प्यात तिला कैरी लागते आणि जे हिरवं दिसतंय थोड्या प्रमाणात आता आपलं उत्पन्न होत नाही. त्याच्याने काय होतं, ह्या ज्या फांद्या आहेत यांना दादा लाड यांनी गळ फांदी नाव दिलं आहे, ह्या फांद्या 70% मूलद्रव्य घेतात आणि आपण जे उत्पन्न काढतोय ते फक्त 30%वर काढतोय. तर अशा ज्या गळ फांद्या आहेत 1, 2 किंवा 3, ह्या फांद्या आपण जर 35 ते 45 दिवसाच्या आत यांची छाटणी केली तर आपलं असं लक्षात येईल की उरलेलं जे आपलं झाड आहे, उरलेलं जे कपाशीचं झाड आहे त्याचं जे अन्नद्रव्य आहे त्याच्यात 3 पटीने त्याची वाढ होते आणि 3 पटीने अन्नद्रव्य त्याला भेटल्यामुळे तिप्पट ते चारपट आपलं उत्पन्न हे सहज वाढते. तर आता ह्या फांद्या आपण ओळखायच्या कशा, त्याच्यासाठी आम्ही स्वतः जसे आम्ही शेतामध्ये किंवा गावोगावी जाऊन कार्यक्रम घेतो आहे त्याच्यात आम्ही शेतकऱ्यांना दाखवतो आहे की आपण ह्या फांद्या कशा ओळखायच्या आणि आपण शेतात ते प्रॅक्टिस करू शकतो. जर तुम्ही आम्हाला संपर्क साधला तर आम्ही तुम्हाला, मी स्वतः येऊन किंवा माझे प्रतिनिधी येऊन तुम्हाला ते शेतात ती फांदी, गळ फांदी जी आहे ती कशी ओळखायची आणि तिची छाटणी कशी करायची हे आपल्याला दाखवतील. आणि याच्याने काय होईल, आपल्याला वाटतं की पहिले आपलं काम थोडं वाढतं आहे, पण याचा आपण जर दूरगामी परिणाम बघितला तर आपल्याला हमखास उत्पन्नात वाढ झालेली आपल्याला दिसेल. आणि याच्यानंतर जे तिसरं सूत्र आहे की 3 फुटाच्या आसपास कपाशी झाल्यानंतर आपण डीर खुडायचे आहेत. डीर जर आपण कापले तर त्याचं परत वर जे जाणारं मूलद्रव्य आहे, म्हणजे जेव्हा आपला कापूस यायला लागतो आहे आणि कापूस येता येता झाड वर वाढत चाललं आहे, वर मूलद्रव्य वाया जात आहे, तर ते न होता काय होईल की सगळी जी ताकद आहे, अन्नद्रव्य आहे, ते आपण ज्या आपल्या शिल्लक फांद्या आहेत, म्हणजे गळ फांद्या काढल्यानंतर आपण जर डीर खुडला तर शिल्लक ज्या फांद्या आहेत तर त्यांना सगळा जोर अन्नद्रव्य येईल, अन्नद्रव्य त्यांना भेटेल. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपलं कपाशीचं उत्पन्न वाढलेलं आपल्याला दिसतंय.
आता आपण जर बघितलं की झाड अंतर कमी ठेवायचं, झाडाची छाटणी करायची आणि डीर खोडायचे, तर एकंदरीत याचा परिणाम काय होतो की आपले जे कपाशीचे बोंड आहेत, आता आम्ही जेव्हा बघतो की बाहेर परिसरात जेव्हा आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली, बऱ्याच ठिकाणी तर ते सिंगल बोंडचं वजन कोणी करत नाही, पण ज्यांनी पण केलं त्यांचं म्हणणं असं आहे की 2 ग्रॅम, 2.5 ग्रॅम, जास्तीत जास्त 3 ग्रॅमपर्यंत त्यांचं कपाशीचं बोंड असतं. माझ्या शेतात मागच्या वर्षी जेव्हा मी या तंत्राचा वापर केला, म्हणजे ते तर पहिलंच वर्ष होतं, मला छाटणीला पण थोडा उशीर झाला होता, तरी एका बोंडचं वजन 7 ग्रॅम माझ्या शेतातनं आलं होतं. आणि दादा लाडांचा जो दावा आहे तो 10 ग्रॅमपर्यंतचा आहे. म्हणजे आपलं 2 ग्रॅमचं बोंड जर 10 ग्रॅम जातं आहे, याचा अर्थ आपलं उत्पन्न हे 5 पट आपल्याला दिसतंच आहे साहजिकच. तर अशा पद्धतीने 5 पट का होईना आपलं उत्पन्न जर हे डबल जरी झालं तरी आज आपण बघतो की शेतकऱ्यांना कपाशीचा मार्केटचा जो दर असेल त्याच्यात असमाधानी आहे. बऱ्याच वेळेस निसर्गाचं संतुलन बिघडतं, महागाई आहे. अशा सगळ्या अडचणींमध्ये जर आपण दादा लाड तंत्रज्ञान वापरलं आणि त्याचा जर आपल्याला उत्पन्नात वाढीत फायदा झाला, त्याच्याने असं होईल की आपल्याला एक रामबाण, एक तत्व, रामबाण औषध भेटलं शेतकऱ्यांसाठी असं आपल्याला वाटेल. आणि याच्यात असं आहे की जे तुम्ही बियाणं वापरताय आणि तुम्ही जी फवारणी करताय तर त्या कोणत्या कंपनीचं बियाणं वापरलं गेलं पाहिजे, कोणत्या कंपनीची फवारणी केली पाहिजे, याविषयी दादा लाड काही सांगत नाही आणि आम्ही पण काही सांगणार नाही. तुम्हाला ज्या कंपनीवर विश्वास असेल तुमच्या अनुभवानुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण थोडंसं जे आपण तांत्रिक गोष्टी आहेत यांच्यात जर आपण बदल केला, मारा कमी करणे, 35 ते 45 दिवसात छाटणी करणे आणि नंतर 3 फुटावर डीर खुडणे, तर असं जर आपण तंत्र अवलंबलं तर आपल्याला भरघोस उत्पन्नात वाढ दिसते. आणि जे असं छोटंसं जे मर्यादित वाढलेलं झाड असेल तर 2 कपाशीच्या इसण्यांमध्ये तुमची कपाशी संपते. याचा असा फायदा आहे की नंतर जे मजुरी वाढते आपली, ती मजुरी न वाढता आपण उत्पन्न वाढ आपल्याला दिसते. आणि जर कपाशी लवकर काढली गेली तर पुढचं जे पीक घेतोय आपण, मक्का म्हणा किंवा हरभरा म्हणा किंवा जे तत्सम पीक घेणार आहोत आपण, तर ते पीक घेण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ भेटतो, मशागत करायला पुरेसा वेळ भेटतो आणि ते वेळेत पुढचं पीक लागल्या गेल्यामुळे, त्याची लागवड झाल्यामुळे आपल्याला पुढचं उत्पन्न अजून वाढतं आहे. दादा लाड तंत्रज्ञानमध्ये आपण बघितलं की गळफांदी आणि फळफांदी. आता जेव्हा मी बोललो की ज्या फांद्या हिरव्यागार होत आहे आणि मुख्य झाडासारख्या त्या साईडने वाढून खूप मोठ्या होत आहे, ह्या आपल्याला छाटायच्या आहेत. तर ह्या ज्या फांद्या छाटायच्या आहेत यांना दादांनी गळ फांद्या असं नाव दिलं आहे, कारण ह्या फांद्या 70% मूलद्रव्य झाडाचं घेत आहे आणि उत्पन्न मात्र कमी देत आहे.
आणि अशा फांद्या छाटल्यानंतर ज्या उरलेल्या फांद्या आहेत त्यांना त्यांनी फळफांद्या असं नाव दिलं आहे. याचा अर्थ काय की 30% मूलद्रव्य घेणारी फांदी जेव्हा 100% मूलद्रव्य घेईल आणि आपलं उत्पन्न हे पटीत वाढताना आपल्याला दिसेल. आपण जर साधं उदाहरण घेतलं की जी खूप मोठी वाढणारी फांदी आहे पण ती जर तिला कपाशीचे बोंड कमी आहेत, या उलट जी फळफांदी आहे, जसं आपण लाईटिंग बघतो, एक वायर असते आणि त्याच्या आजूबाजूला लाईट असतात, बारीक वायर असते आणि शेजारी दोन्ही साईडला लाईट लाईट असं असतं. तर या पद्धतीने लहानशी फांदी पण तिच्याला दोघी साईडने कपाशीचे बोंड लागलेले दिसतात, ही फळफांदी असते. आणि जी खूप हिरवीगार होते, खूप मोठी वाढते, आता आपल्याला वाटतं की आपली कपाशी खूप बहरली आहे, पण उत्पन्न येईल, उत्पन्न वाढेल या आपण प्रतीक्षेत राहतो, पण आपलं उत्पन्न काही वाढत नाही. तर ही जी आपली दिशाभूल करणारी हिरवीगार फांदी आहे ही गळफांदी आहे. तर आपल्याला अशा गळफांद्यांना शोधून त्या कापायच्या आहेत. आता गळफांदी कशी कापली जाईल, तर बऱ्याचदा आपण जे निंबू किंवा मोसंबीचं कटर आहे याच्याने कापू शकतो, किंवा दराती जी आता आपले मजूर शेती करताना वापरतात तर त्याच्यामुळे त्याला मजुरी लागेल, मग आपण त्या फांद्या कशा छाटायच्या, आपलं नुकसान होईल असा आपण विचार न करता त्यांची छाटणी जरूर केली पाहिजे. आणि या तंत्राबद्दल तुम्हाला काही अडचणी असतील किंवा तुमचे काही अनुभव असतील की तुम्ही आधी काहीतरी तंत्र ऐकलं आहे किंवा तुम्ही काहीतरी तुमचा कपाशीवर नवीन प्रयोग केला आहे, तर याविषयी तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा तुमचे काही प्रश्न मांडायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या माहिती, सूचना आम्हाला कळवा. आणि माझा संपर्क नंबर मी खाली दिलेलाच आहे, तर तुम्ही त्याच्या नंबरवर संपर्क करून तुमच्या काही अडचणी असतील, काही सूचना असतील तर त्या मला फोनवाटेसुद्धा कळवू शकता.